नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं एकदा हार्दिक पुन्हा स्वागत आहे. आणि काल आपण एक बनवली रेसिपी जी चिकनची आपण पाहिली, त्याचे म्हणजे चिखलाचा लेप लावून बनवली रेसिपी. आणि आज वेगळ्या प्रकारची रेसिपी बनवणार आहे. तर ही जी अंडी आहेत ते आपण त्या मातीचा लेप देऊन ते आज भाजणार आहोत. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे विस्तव देखील पेटवलेला आहे आणि मग त्याच्यावरती आपण ही आता अंडी चिखलचा लेप देतो आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, वेगळी अशी रेसिपी बघायला मिळणार आपल्याला. बघा, असं आपण हे चिखल मळलेलं आहे आणि ही जी अंडी आहेत त्यांना आपण असा लेप देणार आहोत. पातळसा लेप देऊ. खूप मजा येते गावी आल्यावर काय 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 नवीन नवीन रेसिपी, म्हणजे एक कुठल्या ना कुठल्या रेसिपी आपल्याला बनवू शकतो आपण याच्यामध्ये. आणि आपण जे बनवतो रेसिपी ती एक वेगळी आहे, आगळी वेगळी. आपण पाहिली असेल किंवा नसली पाहिली तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर असा बघा, हा पूर्ण लेप झालेला अंड्याला. आणि आता आपण याला निकाऱ्यावरती भाजायला ठेवणार आहोत. सगळ्या अंड्याला आपण असंच लावून घेणार आहोत लेप. तर हे बघा मित्रांनो, हे अशी पूर्ण त्याला माती लावलेली आहे अंड्याभोवती पूर्ण. आणि ते आपण इथे विस्तवामध्ये टाकणार आहोत त्याला शेकण्यासाठी. मस्तपैकी आता ते बॉईल होईल आणि त्याच्यानंतर जी लागणारी चव असते ना, काल आपण पाहिली की चिकनची जी वेगळी चव येत होती त्याला. आणि आजचे जे अंडे आहेत ते देखील अशीच भाजणार आहोत आपण. मित्रांनो, आता जवळजवळ अर्धा तास झाला, अर्धा पाऊण तास. त्यानंतर आपण ही अंडी पूर्ण भाजलेली आहे बघा. मस्त हे चिखल जे लावलेला होता पूर्णपणे भाजलेला आहे. नंतर आपण त्याला आता खोलणार आहोत. बघूया कसं झालं ते आतमध्ये. वाव पिशू, हे बघा, कवर पूर्ण व्यवस्थित निघतोय मातीचा.
बाबा.
हा हा हा.
काय टेस्ट!
हा हा, हे बघा, आतलं दिसायला लागलं.
बाबा, आतला निघाला.
कवच निघालं. 2 मिनटं थांब बाबू. वाव, हा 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 हा. कसं आतमध्ये बघा, आतलं ते एक कवच निघालं एक साईडचं. तर आपण टेस्ट करूया. अंड बघा कसं भाजले पूर्ण आतमध्ये.
वय, हे बघा माती.
पूर्ण बॉईल झालं आतमध्ये ते. पहिला खाणार कोण? पिशू.
वाव!
पहिला अंडा कोण खाणार? पिशू.
मस्त मस्त लागेल.
हा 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 हा. पिशू एकदम आतुर झालेली आहे खायला आणि तिला आता देणार आहे.
यम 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 यम.
आणि पिशू खाणार आहे.
वाव.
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 मस्त झालंय.
आ, ऐक.
ए, वेस्टेज करू नको.
माझे फेक.
हा हा हा.
ऐक ऐक ऐक.
हा हा हा.
हा.
एकदम भारी टेस्ट, एकदम एकदम सुका एकदम अंडा आतमध्ये.
आ.
आणि असं झालं की ते वाव, खाऊन बघ पिसा.
आम याम याम.
गरम आहे.
गरम आहे, एकदम टेस्टी बनलेत. काय एक्स्ट्रा मसाला टाकलाय.
मित्रांनो, आपण गावी असाल आणि अशी सुविधा असेल आपल्याकडे, गावाला असतेच सगळ्यांकडे, तर ही रेसिपी आपण नक्कीच ट्राय करा.
ऐक ऐक.
कारण हे बघा, मातीने भाजलेली अंडी जी आहेत ना, खूप छान टेस्ट येते. आम्ही खाल्लं आहे, आपण देखील टेस्ट करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.